नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री जरीन खान हे नाव कोणासाठी नवीन नाही. सलमानच्या वीर चित्रपटातून बॉलिवूडमध्ये तिने पदार्पण केलं. मात्र गेली काही वर्षे अभिनेत्री इंडस्ट्रीपासून दुरावली आहे. दमदार पदार्पणानंतर जरीनला फारशा संधी मिळाल्या नाहीत. सध्या जरीन खान तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. बिग बॉस फेम शिवाशिष मिश्रासोबत ब्रेकअप झाल्यानंतर जरीन खान पुन्हा प्रेमात पडल्याच्या चर्चा सुरू झाल्या. जरीन खान मॉडेल आणि अभिनेता रोहेद खानला डेट करत असल्याचं बोललं जात आहे. अलीकडेच सोशल मीडियावर दोघांचे फोटो व्हायरल झाले होते. दोघेही एका रेस्टॉरंटमध्ये दिसून आले. त्यांचं नातं काही काळापूर्वीच सुरू झाल्याचं म्हटलं आहे. जरीन आणि रोहेदला अनेक ठिकाणी स्पॉट करण्यात आलं आहे. त्यामुळे त्यांच्या डेटिंगच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. दरम्यान या अफवांचं खंडन करत यावर रोहेद खानने प्रतिक्रिया दिली आहे. रोहेद म्हणाला, आमच्यामध्ये फक्त मैत्रीचं नातं आहे आणि आम्ही डिनरसाठी भेटलो होतो. या प्रकरणी जरीनने मात्र मौन बाळगलं आहे. दरम्यान जरीन खान आणि शिवामिश यांनी 2021 मध्ये एकमेकांना डेट करायला सुरुवात केली होती. मात्र 3 वर्षाच्या रिलेशनशिप नंतर शिवा शिव मिश्रापासून ती वेगळी झाली.